नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली तर्फे पारस बालभवनात रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या विद्यालयाच्या संस्थाचालक श्रीमती कविता शिकतोडे यांच्या मार्गदर्शनातून बालभवन शैक्षणिक पुनर्वसन निवासी वसतिगृह टिटवाळा म्हसकळ येथे रक्षाबंधन सोहळा साजरा करण्यात आला. बहीण भावाचे पवित्र प्रेम रक्षाबंधन या कार्यक्रमातून पाहायला मिळाले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रशांत तांदळे, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शफीक शेख, इतिहास विभागाचे प्रमुख प्राध्यापक दिनेश घरत, प्राध्यापक महेश कांबळे, प्राध्यापिका रसिका लोकरे, प्राध्यापिका रिया बांगर या शिक्षकांनी अतिशय शिस्तबद्ध व उत्साहाने कार्यक्रम पार पाडला. या कार्यक्रमात सर्वप्रथम माई संगीता गुंजाळ यांचा पुष्पगुच्छ देऊन महाविद्यालयामार्फत सत्कार स्वागत करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना दिनेश घरत यांनी केली. माणुसकी बघितली तर दिसते, मानली तर मिळते व ओळखली तर शेवटपर्यंत राहते, असे प्रतिपादन माई संगीता गुंजाळ यांनी पारस बालभवनाची माहिती देताना आपल्या भाषणात व्यक्त केले. कार्यक्रमास कुमारी अनुष्का, साक्षी, ऋतिका, रुपाली, अल्बिना, जस्सिका, श्वेता, ऋतिका, ज्योती, दिव्या, मयुरी, सारिका, प्रणिता, निकिता, सुष्मिता इत्यादी विद्यार्थिनींनी महाविद्यालयात स्वतः राख्या बनविल्या व बालभवनमधील मुलांना त्या राख्या बांधल्या. या प्रसंगी बालभवनमधील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. मुलांच्या चेहऱ्यावरचा निरागस भाव व आनंद झळकलेला पाहून सर्वांचं मन भरून आलं. मुलं इतकी खुश होती की त्यांनी एक सुरात अनेक गीते सादर केली. या कार्यक्रमाचा समारोप प्राध्यापिका रसिका लोकरे यांच्या मनोगताने झाला.
खडवली यांच्यातर्फे आज आपण पारस बालभवन म्हसकळ या गावामध्ये आलेलो आहोत. रक्षाबंधनचं औचित्य साधून आपण या ठिकाणी सार्वजनिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. प्रथम मॅडमचे मी आभार मानतो, सर आज नाही आहेत, त्यांनी आम्हाला पुन्हा एकदा कार्यक्रम करण्याची संधी दिली. मागच्या वर्षी सुद्धा आपण इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला होता आणि यावर्षी सुद्धा आपण तोच कार्यक्रम ते करणार आहोत. सर्वप्रथम सर्व उपस्थित विद्यार्थी, मुले, प्रमुख पाहुणे यांचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो. रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत असतो, परंतु इथे अशी बरीचशी मुलं आहेत ज्यांना आई नाही आहे, काहींना वडील नाही आहे, काहींना आई किंवा वडील नाही आहेत आणि बऱ्याचशा भागामध्ये ही अनाथ मुलं जी सापडली ती नंतर गुंजाळ सर आणि मॅडम आहेत यांनी इथे आश्रम चालू केलेला आहे, बालभवन म्हणून, पारस बालभवन. आणि इथे ही मुलं हे सांभाळतात. याच्यातली बरीचशी मुलं जी असतात ती आता शाळेमध्ये गेली, त्यामुळे आपल्या एवढीच जवळजवळ शंभर जास्त मुलं आहेत. बाकीची मोठी मुलं जी असतात ती शाळेत गेली. यांचा पूर्णपणे सांभाळ जो असेल त्या लहान मुलांना भरण्यापासून, म्हणजे काही कधी कधी काही काही वेळेस सहा सहा महिन्याच्या मुलं सुद्धा यांच्याकडे आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.